नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं swarg marathi या चॅनलवर स्वागत. प्रेमाची गोष्टच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, मुक्ता आता मुद्दामूनच सगळ्यांसमोर सागरला असं म्हणत असते की अहो सागर, पोलीस स्टेशनमधून फोन आला होता, आज अभिषेक त्याच्या साथीदाराचं नाव सांगणार आहे म्हणे. तेव्हा मुक्ताला सागर म्हणतो की ठीक आहे, मग आपल्याला पोलीस स्टेशनला जायला हवं आहे. आता हे ऐकून इकडे सावनीला धक्काच बसतो. लगेच आता सागर आणि मुक्ता हे बाहेर जातात. तेव्हा मुक्ता म्हणते सागरला की हे बघा, आता मला 100% गॅरंटी आहे की सावनीसुद्धा पोलीस स्टेशनला जाणार, कारण तिला अभिषेकला वाचवायचं आहे ना. त्याच वेळेला आपणसुद्धा तिकडे जायचं आणि तिला अचानक जाऊन रंगेहात पकडायचं, म्हणजे तिचा खरा चेहरा समोर येईल. म्हणून ते दोघंही आता बोलतच असतात. इतक्यात सावनी घरातून बाहेर येते आणि एका रिक्षावाल्याला हात करून ती त्या रिक्षात बसून निघालेली असते. तेव्हा आता सागर आणि मुक्ता पण तिचा पाठलाग करतात. इकडे पोलीस स्टेशनमध्ये सावनी आलेली असते. सागर आणि मुक्ता तिला बाहेरून पाहतात तर सावनी ही त्या पोलिसाला हात मिळवत असते, कारण तिने त्या पोलिसाला सुद्धा तिच्या बाजूने वळवलेलं असतं. आता हे पाहून सागर मुक्ताला धक्काच बसतो. आता मुक्ता कशा प्रकारे सावनीचा चेहरा सगळ्यांसमोर आणेल आणि तिला रंगेहात पकड, हे पाहणं खूप जबरदस्त ठरणार आहे. पाहत राहा प्रेमाची गोष्ट आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.